येताना बी आता काढायचे दिवाणीला.
हा निमाणीला.
हा, तिकडनं यायचं.
आता आम्ही मुंबई नाक्याला जातोय ना, काही टेन्शन नाही, नाही तर आपल्याला मुंबई ना निमाण्याला उतरावं लागलं असतं.
हॅलो रितेश दादा, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये. कसे आहात तुम्ही? शुभ बाहेर. नमस्कार नमस्कार सगळ्यांना नमस्कार. स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या लाईव्ह मध्ये. रितेश दादा बोला ना, आवाज येतोय का तुम्हाला?
काय रे फोन?
बाहेर सत्येंद्र तुम्ही बाहेर आणि सत्येंद्र तुम्ही
हो, बसून घे.
काय रितेश दादा, कळलं नाही मला.
मित्राच्या गाडीत
काय बोलताय?
त्याच्यात काय होत?
नमस्कार नमस्कार रामदादा, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये. शुभ दुपार. काय म्हणता रामदादा, कसे आहेत? लाईक केलं, धन्यवाद. खूप खूप धन्यवाद लाईक केल्याबद्दल. काय म्हणता, झालं का चहा पाणी सगळ्यांचा? प्रवासात आहेत का? हो हो हो, प्रवासातच आहे. अरे ते दादा प्रवासात आहे ना. बोला बोला, चहा पाणी झालं का सगळ्यांचा? रामदादा बोला. आमची कमेंट तर वाचत जा. चंदू दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये. धन्यवाद चंदू दादा. बोला चंदू दादा, कसे आहात तुम्ही? चहा पाणी झाला का तुमचा सगळ्यांचा?
तेरे फाटा आला का? हो हो <laughs> बरोबर रामदादा, तेरे फाटाच येतो. अर्चना ताई, मनीषा नमस्कार व माय. नमस्कार नमस्कार अर्चना माय नमस्कार. स्वराताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ ताई साहेब. झाजच. काय म्हणताय रामदादा? अर्चना ताई बोला. महेंद्र येवल्याला येऊ राहत राहिलात का? नाही नाही. स्वराताई दोन नंबर लाईक डन. धन्यवाद स्वराताई. चहा वगैरे झाला का तुमचा? अर्चना ताई लाईक करा, लाईक करा, लाईक करा, लाईक करा. धन्यवाद अर्चना ताई. काही नाही. अर्चना ताई लगेच बाय बाय. अर्चना ताई कुठे चालल्या? धीरज दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये. अर्चना ताई जाने का नाही? असं कराल का, मला सोडून जाल का? नमस्कार सगळ्यांना. बोला अर्चना ताई, पटकन बोला. चहा वगैरे झालं का तुमचा सगळ्यांचा? मी सोडून जाऊ शकत नाही हो. Where are you from? Nashik Nashik. Dheeraj दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये. कसे आहात तुम्ही? ठीक आहे, मग सोडून जा मला कुठे.